नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आपल्या जीवनशैलीत जेवणाची वेळ हा खूप महत्त्वाचा घटक आहे. आज आपण जाणून घेऊया संध्याकाळी लवकर जेवल्याने आपल्या शरीरावर कसा चांगला परिणाम होतो आणि मोठे आजार कसे टाळता येतात. सोबतच शरीराचे नैसर्गिक चक्र circadianrhythm म्हणजे काय आणि ते आपल्या आरोग्यासाठी का महत्त्वाचे आहे तेही समजून घेऊया. उशिरा जेवल्याने होणारे दुष्परिणाम. रात्री दहा अकरा वाजता जेवल्यावर पचनसंस्था व्यवस्थित काम करत नाही. शरीर झोपेच्या मोडमध्ये गेलेलं असतं, त्यामुळे अन्न नीट पचत नाही. परिणाम पोट फुगणे, आम्लपित्त, झोपेची गुणवत्ता कमी होणे. सतत असं झालं तर हळूहळू गंभीर आजार उद्भवतात. लवकर जेवल्याचे फायदे. पचन सुधारते. जेवण झोपण्यापूर्वी तीन ते चार तास आधी घेतल्यामुळे अन्न नीट पचते. झोप उत्तम लागते. पोट हलकन असल्यामुळे गाढ झोप लागते. ऊर्जा वाढते. सकाळी ताजेतवाने वाटतं, थकवा कमी होतो. वजन नियंत्रण, शरीरात फॅट कमी साठतं, लठ्ठपणा टाळता येतो. शरीराचे नैसर्गिक घड्याळ circadianrhythm. आपल्या शरीरात एक जैविक घड्याळ आहे. सकाळी सूर्यप्रकाशात हार्मोन्स सक्रिय होतात, शरीर ऊर्जावान होते. संध्याकाळी हळूहळू पचन मंदावू लागतं. यावेळी जड आणि उशिरा घेतलेलं अन्न शरीरावर ताण आणता. लवकर जेवल्यास हे घड्याळ नीट काम करता आणि आजारांचा धोका कमी होतो. तीन मोठ्या आजारांपासून संरक्षण. एक, डायबेटीस. उशिरा जेवल्यास इन्सुलिन नीट कार्य करत नाही. रक्तातील साखर जास्त काळ वाढलेली राहते. लवकर जेवणामुळे ही समस्या टाळता येते.
दोन. हृदयरोग. उशिरा जेवणामुळे कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशर वाढतो. हृदयावर अतिरिक्त ताण येतो. लवकर जेवण केल्यास हृदय सुरक्षित राहते. तीन. स्थूलता, लठ्ठपणा. रात्री उशिरा खाल्लेलं अन्न शरीरात साठवले जाते. व्यायाम न झाल्यामुळे फॅट वाढतं. लवकर जेवल्याने कॅलरी बर्निंग व्यवस्थित होते. लवकर जेवणामुळे होणारे आणखी फायदे: पचनसंस्था तंदुरुस्त राहते, आम्लपित्त, गॅस कमी होतो. हार्मोनचे संतुलन, हार्मोनल समस्या विशेषतः महिलांमध्ये कमी होतात. मेंदूचे आरोग्य, रात्री योग्य झोपेमुळे स्मरणशक्ती सुधारते. त्वचेचा ग्लो वाढतो, कारण शरीर झोपेत सेल रिपेअर नीट करते. दीर्घायुष्य, संशोधनानुसार लवकर जेवण करणाऱ्या लोकांचं आयुष्य जास्त निरोगी आणि तंदुरुस्त असतं. वैज्ञानिक संशोधन आणि उदाहरणे. हार्वर्ड व युरोपमधील संशोधनानुसार लवकर जेवण करणाऱ्या लोकांमध्ये डायबेटीस व हृदयविकाराचा धोका तीस चाळीस प्रतिशत कमी असतो. भारतात आयुर्वेदसुद्धा संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी जेवण करण्याची शिफारस करतो. निष्कर्ष व प्रेक्षकांना संदेश. मित्रांनो, आरोग्य आपल्या हातात आहे. लवकर जेवण हा साधा पण परिणामकारक उपाय आहे. आजपासून प्रयत्न करा. संध्याकाळी सातपर्यंत जेवण पूर्ण करा. शरीर तंदुरुस्त राहील, झोप उत्तम लागेल आणि मोठ्या आजारांचा धोका कमी होईल. संध्याकाळी लवकरजेवा आणि निरोगी जीवन जगा. लवकरजेवा, आरोग्यजपा, तीन आजारापासून बचाव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.